पद्मशाली समाजातील युवक श्रीनिवास सब्बन यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत शासनाच्या औद्योगिक आणि आरोग्य विभागाच्या सहाय्यक संचालकपदी निवड झाली. या कामगिरीबद्दल सब्बन यांचा बोज्जा परिवाराकडून माजी नगरसेविका वीणा बोज्जा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी गणेश सब्बन, पद्मिनी सब्बन, इंदुमती सब्बन, चंद्रकांत बोज्जा, अशोक बोज्जा, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास बोज्जा, विजय बोज्जा, मनोज बोज्जा, शकुंतला बोज्जा, लता बोज्जा, सुरेखा बोज्जा, सुवर्णा बोज्जा, राणी बोज्जा, वृषाली बोज्जा आदी उपस्थित होते.
श्रीनिवास सब्बन यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य व औद्योगिक विभागाच्या सहाय्यक संचालकपदी निवड झाल्याबद्दल माजी नगरसेविका वीणा बोज्जा यांच्या वतीने आज या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण की पद्मशाली समाज म्हटलं तर प्रत्येकाला एक गोरगरीब कुटुंबातील सर्व कष्टकरी लोक असतात, परंतु आज एका कष्टकऱ्याच्या मुलानं आज जिद्दीनं अभ्यास करून आणि आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होऊन एक मोठा अधिकारी होणं हे आमच्यासाठी व आमच्या पद्मशाली समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर असंच यापुढे सुद्धा त्यांनी यापुढेही मोठे कीर्ती करावी यासाठी आम्ही बोज्जा परिवाराच्या वतीनं व पद्मशाली समाजाच्या वतीनं आम्ही त्याला शुभेच्छा देत आहोत.
आज पद्मशाली समाजामधील श्रीनिवास सब्बन यांचे MPSCमध्ये उत्तीर्ण होऊन आज समाजाचं नावलौकिक त्यांनी पुढे आणलेलं आहे. त्याला त्याच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
श्रीनिवास बोज्जा यांचे धन्यवाद. आणि श्रीनिवास सब्बन जस्ट ॲक्च्युली आता MPSC 2022 आयोजित जो औद्योगिक सुरक्षा आणि याची जी नियुक्ती झाली त्यामार्फत माझी सहाय्यक संचालक या पदी निवड झाली आणि आपल्या समाजाचं आणि म्हणजे पद्मशाली समाजाचं जे काही म्हणजे नाव किंवा पद्मशाली समाजाचा जो नावलौकिक पुढे वाढवता येईल या दृष्टिकोनातून मी नेहमी प्रयत्न करेल आणि सर्वांचे आभार.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.